एका विद्यार्थ्याने हा डाऊट मला पाठवलेला आहे. जर तुम्हालाही तुमचे डाऊट्स मला पाठवायचे असतील तर ह्या व्हिडिओच्या एंडला आपण त्याबद्दल बोलणार आहोत. बघा, गणित दिलेलं आहे, दोन रेल्वे विरुद्ध दिशेने धावताना प्लॅटफॉर्मवरील उभ्या व्यक्तीला अनुक्रमे अठ्ठावीस सेकंद आणि अठरा सेकंदामध्ये पार करतात. त्या रेल्वेंना एकमेकींना पार करण्यासाठी सव्वीस सेकंद लागले तर त्यांच्या वेगाचे गुणोत्तर किती? आता ह्याला तुम्ही दोन मेथडने करू शकतो. एक म्हणजे शॉर्ट ट्रिक. सर्वप्रथम आपण शॉर्ट ट्रिक बघणार आहोत, जे सर्व विद्यार्थ्यांना खूप आवडते. काय माहिती त्याच्यामध्ये लॉजिक असतं की नाही, पण विद्यार्थ्यांना खूप आवडतं शॉर्ट ट्रिक. ठीक आहे, तर पहिले शॉर्ट ट्रिक म्हणजे काही सेकंदामध्येच हे गणित सुटतं. आणि दुसरं एक लॉंग मेथड. समजा तुम्ही एवढ्या सतराशे साठ ट्रिक्स असतात आपल्याकडे, तर सतराशे साठ ट्रिक्स लक्षात ठेवणं थोडं मुश्किल होतं, कारण की खूप जास्त प्रॅक्टिस नसेल झाली तर ह्या ट्रिक्स आठवत नाही. तर ती जी शॉर्ट ट्रिक आहे ती मिक्सचर ॲलिगेशन मेथड आहे. तर सर्वप्रथम पहिली रेल्वे ज्याने क्रॉस झाली, ही पहिली रेल्वे ज्या सेकंदाने क्रॉस झाली तो सेकंद लिहिला. दुसरी रेल्वे ज्या प्लॅटफॉर्मवरील माणसाला क्रॉस झाली तेवढे सेकंद लिहायचे, अठरा सेकंद. आणि दोघांनी एकमेकांना क्रॉस केल्यानंतरचे सेकंद लिहायचे, हे झाले सव्वीस. आता इथे फक्त तिरकस वजाबाकी करायची आहे, म्हणजे अठ्ठावीसमधनं सव्वीस वजा केले, इकडे राहिले दोन, आणि सव्वीसमधनं अठरा मायनस केले तर किती राहतील, आठ आणि आठ सोळा, म्हणजे आठ राहतील. तर हे जे गुणोत्तर असणार आहे पहिल्या रेल्वेचं आणि दुसऱ्या रेल्वेच्या वेगाचं वेगाचं ते गुणोत्तर असणार आहे कसं आठास दोन, म्हणजेच ह्याला अजून गुणोत्तर नाही आहे, तर हे कसं भाग जातो अजून ह्याला दोनने, तर हे उत्तर येतं चार असेल. हे त्याचं उत्तर झालं. आता ह्याला डिटेलमध्ये समजूया कसं करायचं. समजा तुम्हाला ट्रिक आठवलीच नाही किंवा तुम्हाला डाऊट आहे की हे बरोबर आहे की चूक आहे, ठीक आहे. तर सर्वप्रथम आपल्याला माहिती आहे स्पीड किंवा अंतर, अंतर बरोबर काय असतं, अंतर बरोबर वेग गुणिला वेळ. त्याला तुम्ही असं पण लक्षात ठेवू शकता, जर कोणाला बेसिक लक्षात नसतं राहत तर अंतर हा शब्द वेगळा आहे, तीन अक्षरी आहेत, आणि वेग गुणिला वेळ हे दोन अक्षरी आहेत. ठीक आहे, तर वेग गुणिला वेळ हे दोन अक्षरी आपण असे घेतले. तर आता ह्याला सॉल्व कसं करणार, समजा आपल्याला माहिती नाही आहे, मी इथे लिहितो की सेकंद लागले, आपल्याला पहिल्या ट्रेनची लांबी काढायची. समजा मी त्या पहिल्या ट्रेनची लांबी लिहिली, पहिल्या ट्रेनसाठी लांबी एल वन, ही एल वन किती असणार आहे, वेग, वेग आपल्याला माहिती नाही, मी मानतो की तो वेग असेल व्ही वन पहिल्या ट्रेनसाठी, पहिल्या ट्रेनसाठी तर वेग बरोबर व्ही वन गुणीला वेळ. पण पहिल्या ट्रेनला किती वेळ लागला एका माणसाला कापण्यासाठी? तर हे अठ्ठावीस सेकंद लागले, गुणीला अठ्ठावीस सेकंद. ही लांबी असणार आहे त्या ट्रेनसाठी. ठीक आहे. दुसऱ्या ट्रेनसाठी काय होणार आहे? दुसऱ्या ट्रेनसाठी लांबी म्हणजे मी घेतली एल टू, दुसऱ्या ट्रेनचं अंतर, कारण की त्याने प्लॅटफॉर्मला क्रॉस केलेलं, सॉरी प्लॅटफॉर्मवरील माणसाला क्रॉस केलेला आहे. ठीक आहे. तर त्याने किती व्ही टू आपण स्पीड घेऊया, गुणीला किती अठरा. हे काय झालं? ही पहिल्या ट्रेनची लांबी म्हणजे पहिल्या ट्रेनचं अंतर आणि हे दुसऱ्या ट्रेनचं अंतर एल टू. ठीक आहे. तर आपल्याला काय दिलेलं आहे की दोन्ही ट्रेन एकमेकांच्या एकमेकांच्या दिशेने येत आहेत, म्हणजे ही अशी आणि ही अशी विरुद्ध दिशेने जात आहेत. तर ही विरुद्ध दिशेने जात असताना एकमेकांना कधी किती वेळात क्रॉस करेल? तर हिचं अंतर पहिले तर स्वतः कापेल V one sorry L one आणि हे दुसरं अंतर एल टू. हे एकमेकांचे अंतर बेरीज म्हणजे हे हे अंतर अधिक हे अंतर असं एल वन अधिक एल टू एवढं टोटल अंतर कापतील. आणि किती स्पीड किती असणार आहे यांचा? तर यांचा वेग असणार आहे किती? व्ही वन आणि व्ही टू. याचा वेग असेल समज व्ही वन आणि याचा वेग असेल व्ही टू. पण हे एकमेकांच्या विरुद्ध दिशेने किंवा एकमेकांच्या दिशेने जात आहे, म्हणून काय होतं यांची बेरजेची ह्या वेगाची काय होते बेरीज होते. म्हणजेच काय येईल, हे झालं तुमचं अंतर आणि वेग किती झाला तर यांचा वेग दोघींचा मिळून V one plus V two झाला. हा झाला वेग. आता वेळ काढायचा आहे, सॉरी वेळ आहे आपल्याकडे. ठीक आहे. वेळ बरोबर कसं लिहू शकतो आपण? वेळ बरोबर अंतर भागीला हा वेळ आहे, हा अंतर तिकड तिकडे होता, वेग तिकडे तिकडल्या साईडला पाठवला आपण, तर अंतर भागीला वेग येणार. तर अंतर किती आहे? एल वन अधिक एल टू, एल वन अधिक एल टू भागीला वेळ, सॉरी अधिक भागीला वेग. वेग किती आहे? व्ही वन अधिक व्ही टू. पण हे दोघं एकमेकांना क्रॉस केल्यानंतरचा वेळ आहे. तर हा वेळ किती दिलेला आहे गणितामध्ये? तर हा वेळ दिलेला आहे ते एकमेकांना किती सेकंदात क्रॉस करतात? तर सव्वीस सेकंदात क्रॉस करतात असं समजूया. तर यांनी सव्वीस सेकंदामध्ये स्वतःला क्रॉस केलं असं कन्सिडर करा, म्हणजे गणितात दिलेलं आहे. तर हा एल वन म्हणजे हे अंतर किती आहे? व्ही वन अधिक अठ्ठावीस आणि हा एल टू, एल टू किती आहे? व्ही टू, व्ही टू गुणिला अठरा भागीला व्ही वन अधिक व्ही टू बरोबर किती? तर बरोबर सव्वीस. परत बघा व्ही वन सॉरी इथे गुणिला पाहिजे होतं, व्ही वन गुणिला अठ्ठावीस अधिक व्ही टू गुणिला अठरा बरोबर हा व्ही वन अधिक व्ही टू, हा व्ही वन अधिक व्ही टू वेगांची बेरीज हे त्या साईडला पाठवली, तिकडे गुणाकारात जाईल, म्हणजे सव्वीस गुणिला व्ही वन अधिक व्ही टू बरोबर काय येणार आहे? व्ही वन गुणिला अठ्ठावीस अधिक व्ही टू गुणिला अठरा बरोबर किती? तर सव्वीस व्ही वन अधिक सव्वीस व्ही टू, सव्वीस व्ही वन अधिक सव्वीस व्ही टू. तर इथे काय आहे, व्ही वन एका साईडला घेऊया, म्हणजे हा सव्वीस व्ही वन आहे, आपण त्या साईडला पाठवला. तर इथे किती होता, अठ्ठावीस व्ही वन होता. अठ्ठावीस व्ही वन हा प्लसमध्ये आहे, इकडे पाठवला हा मायनस होईल, सव्वीस व्ही वन बरोबर हा सव्वीस व्ही टू होता ह्या साईडचा आणि इकडे अठरा व्ही टू होता, आपण तिकडे पाठवूया हा अठरा व्ही टूला त्या साईडला. तर इथे प्लसमध्ये आहे, त्या साईडला गेला हा मायनसमध्ये जाईल, अठरा व्ही टू किती येणार आहे बघा. तर अठ्ठावीस वजा सव्वीस म्हणजेच दोन व्ही वन बरोबर किती, सव्वीसमधनं अठरा गेले आठ व्ही टू बरोबर काय उत्तर येणार आहे, व्ही वन भागीला व्ही टू बरोबर हा आठ जशाला जसा होता, हा ॲक्च्युली काय असतो, गुणाकारात असतो. व्ही वन हा व्ही टू इथे गुणाकारात होता, आपण त्या साईडला घेतला, भागाकारात झाला, म्हणजे व्ही वन भागीला व्ही टू बरोबर हा आठ जसा होता तशाला तसा खाली घेतला, हा दोन तिकडे गुणाकारात आहे, इकडे पाठवला भागिले दोन, किती येणार आहे चार भागीला एक. म्हणजेच काय, तर तुम्हाला जे गुणोत्तर विचारलं होतं वेगाचं ते किती आलेलं आहे चारास एक. जर तुम्ही कोणत्याही पद्धतीने केलं तर उत्तर काय येणार आहे तुमचं चारास एक. जर तुम्हाला आमची हे व्हिडिओची सिरीज आवडत असेल, एक एक सिंगल सिंगल व्हिडिओ, तर आपण जे गरजवंत विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी full chapter wise full chapter wise व्हिडिओची सुरुवात केलेली आहे. तर हे व्हिडिओज कसे बघायला मिळतील तुम्हाला, तर फक्त एकोणसाठ रुपयामध्ये प्रीमियम मेंबरशिप आहे यूट्यूबची, तुम्हाला फक्त एकोणसाठ रुपयामध्ये गरजवंत विद्यार्थ्यांसाठी ही घेऊन आलेलो आहे मी. तर हा कोर्स तुम्हाला कसा बघायचा आहे, समजा तुम्हाला जर त्यामध्ये कोणते कोणते व्हिडिओज आहेत ते बघायचं असेल तर आपले यूट्यूब चॅनलला तुम्ही जर व्हिजिट दिली तर तिथे व्हिडिओज, शॉर्ट्स, कम्युनिटी आणि तिथे मेंबरशिप पॅनल असा एक तीन चार ऑप्शन असतील, म्हणजे एक दोन तीन चार. तर त्या मेंबरशिप पॅनलमध्ये जर तुम्ही ओपन केलं तर तेवढे तीस चाळीस व्हिडिओ जे आहेत ते तुमच्यासाठी चॅप्टर वाईज तिथे घेऊन आलेलो आहे मी. ते फक्त एकोणसाठ रुपयामध्ये तुमच्यासाठी अवेलेबल आहे. तुम्ही यूट्यूबला ज्यावेळेस जॉईन कराल, जॉईन करण्यासाठी बघा पहिले तर आमच्या यूट्यूब चॅनलला स व्हिजिट द्या, त्यावरती सबस्क्राईब बटन आहे, सबस्क्राईब बटन दाबल्यानंतरच जॉईन बटन ओपन होतं. तर ते जॉईन बटन ओपन झाल्यानंतर जॉईन बटनावरती क्लिक केलं तर तुम्हाला ही मेंबरशिप अवेलेबल होऊन जाते एकोणसाठ रुपयावाली. ठीक आहे. जर तुम्हाला तुमचे काही डाऊट्स असतील, माझ्यापर्यंत पोहोचायचे असतील तर आपलं एक टेलिग्राम ग्रुपसुद्धा आहे, त्यावरती तुम्ही तुमचे डाऊट्स मला पाठवू शकता. जर तुम्हाला व्हिडिओज अवेलेबल असतील तर त्याची लिंक नक्कीच शेअर केल्या जाईल, जेणेकरून तुमचा वेळ हा वाचला जाईल. बघा आपला टेलिग्राम ग्रुप आहे ॲट the rate Ganitch, गणित वन असं टेलिग्रामवरती सर्च करा, तिथे तुम्हाला टेलिग्रामचा ग्रुप सापडेल. धन्यवाद.